नमस्कार मित्रांनो, मी रसाळ सर, फिजिक्स शिका मराठीत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण मोमेंट ऑफ इनर्शियामध्ये रॉड, जर रॉड टाईप एखादी रिजिड बॉडी असेल तर त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असेल तो आपल्याला काढायचा आहे. तर तत्पूर्वी आपण चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक आणि शेअर करा. चला, जास्त वेळ न घालवता आपण पॉईंटला सुरुवात करूया. बघा, सुरुवातीला आपण असं मानूया की हा एक रॉड आहे ज्याची लेंथ कॅपिटल एल आहे, बरोबर. आणि हा जो रॉड आहे, तर हा सपोज रॉड आपण कन्सिडर केला तर हा रॉड या पद्धतीनं रोटेट करतोय about an axis of rotation passing through centre of mass O, बरोबर. किंवा याला सेंटर ऑफ मास सी म्हणलं तरी पण चालते, काय अडचण नाही, बरोबर. मग आता या ठिकाणी याच्यामधून ॲक्सिस ऑफ रोटेशन पास होत असेल तर हा ॲक्सिस ऑफ रोटेशन या लेंथला परपेंडिक्युलर आहे. मग आपण असंही म्हणू शकतो, moment of inertia of rod about an axis of rotation passing through centre of mass and perpendicular to length, बरोबर. आता इनर्शिया काढण्यासाठी लक्षात घ्या, पहिल्यांदा आपण असं मानतोय की capital M be the mass of rod and capital L be the length of rod, sorry radius नाही, लेंथ ऑफ रॉड, बरोबर. आता या ठिकाणी आपल्याला इनर्शिया काढायचा असेल तर सुरुवातीला डेफिनेशन माहित पाहिजे. कोणत्याही बॉडीचा इनर्शिया तुम्हाला काढायचा असेल तर इनर्शियाची डेफिनेशन माहित पाहिजे. Inertia of a body is defined as the product of mass and the square of distance from the axis of rotation, that is M R square. मग आपण असं मानतोय की समजा या ठिकाणी याचं टोटल मास रॉडचं कॅपिटल एम आहे, पण आपण असं मानलं की या रॉडचा एक स्मॉल एलिमेंट आहे आणि या स्मॉल एलिमेंटचं मास काय डीएम आहे. स्मॉल एलिमेंटचा जो मास आपण कन्सिडर करतो तो काय डीएम आहे आणि या डीएम एलिमेंटचं या सेंटर पासूनचे जे डिस्टन्स आहे ते आपण मानलं आर. काय मानलं? आर. तर मग या एलिमेंटसाठीचा इनर्शिया काय असणार आहे या ॲक्सिस ऑफ रोटेशनसाठी? तर मास आणि डिस्टन्सचा स्क्वेअर. मग मास काय झालं? डीएम आणि डिस्टन्सचा स्क्वेअर काय? आर स्क्वेअर, बरोबर. कारण डिस्टन्स आपण काय मानले? आर, बरोबर. आता लक्षात घ्या, या ठिकाणी हा जो इनर्शिया आहे डीएम इंटू आर स्क्वेअर, हा इनर्शिया कुणाचा मिळाला?
या स्मॉल एलिमेंटचा. पण आपल्याला कुणाचा पाहिजे? पूर्ण रॉडचा पाहिजे. कुणाचा पाहिजे? पूर्ण रॉडचा. मग आपण याचं काय घेतलं? इंटिग्रेशन. काय घेतलं? इंटिग्रेशन. म्हणजे हा छोटा पार्ट जसा आहे तसा इथं छोटा पार्ट घेतला, इथं छोटा पार्ट भेटला, इकडे घेतला, इकडे घेतला, असे छोटे छोटे पार्ट घेऊन प्रत्येकाचा इनर्शिया काढला तर आपल्याला टोटल रॉडचा इनर्शिया भेटेल. त्यासाठी आपण काय घेतो? इंटिग्रेशन घेतो, बरोबर. आता ह्या इंटिग्रेशनचं जे लोअर लिमिट आहे ते मायनस एल बाय टू, कारण इथून सुरुवात होणार, बरोबर. आणि अप्पर लिमिट आहे ते काय? प्लस एल बाय टू, बरोबर. आता इथं सेंटर ऑफ मास आहे, तर इकडची व्हॅल्यू प्लस, इकडची व्हॅल्यू मायनस, टोटल डिस्टन्स L आहे, तर हे अर्ध आणि हे अर्ध, मग हे एल बाय टू, हे एल बाय टू, तर इकडच्या बाजूला मायनस एल बाय टू, इकडच्या बाजूला प्लस एल बाय टू. मग हे झालं लोअर लिमिट आणि हे झालं अप्पर लिमिट. मग हे लिमिट ऑफ इंटिग्रेशन काय? Minus L by two to plus L by two. इथपर्यंत काय अडचण आहे का? आता लक्षात घ्या, आपल्याला या ठिकाणी आर स्क्वेअर आधी लिहावं लागेल आणि डीएम आहे तो नंतर लिहावं लागेल. आता जर तुम्ही विचार केला, इलेमेंट इथं असेल, इलेमेंट इथं असेल तर हे डिस्टन्स आहे, पण जर इलेमेंट याच्या जवळ या बाजूला घेतला सपोज, तर हे डिस्टन्स काय होणार आहे? चेंज होणार आहे. म्हणजे इथं इलेमेंट असेल हे डिस्टन्स, इकडं असेल हे, इकडं असेल हे, इथं असेल हे, इकडं असेल हे. म्हणजे या ठिकाणी आर जो आहे तो व्हेरिएबल आहे. आर काय आहे? व्हेरिएबल आहे. मग व्हेरिएबल असेल तर त्याचं इंटिग्रेशन तुम्हाला घेण्यासाठी with respect to D R पाहिजे. काय पाहिजे? With respect to D R. मग त्यासाठी आपल्याला घ्यावं लागेल की लॅमडा. लॅमडा म्हणजे काय? Linear mass density. काय? Linear mass density, that is mass per unit length. Mass per unit length. आता या ठिकाणी जे मास आहे ते आपण सपोज मानलं एम, बरोबर आहे. एम साठी डिस्टन्स काय आहे? आर आहे, बरोबर. पण जर समजा मी याचं मास घेतलं डीएम, जर मास चेंज केलं, मी स्मॉल घेतलं, तर जे डिस्टन्स आहे हे सुद्धा काय राहणार? स्मॉल राहणार. मग लॅमडा आपल्याला काय मिळेल? Lambda is equal to dm upon dr. म्हणजे डीएम is equal to काय भेटेल? हा डीआर इकडे गेल्यानंतर लॅमडाला मल्टिप्लाय, मग डीएम म्हणजे काय आला? Lambda into dr. But हा जो लॅमडा आहे तो मास पर युनिट लेंथ असतो, कॉन्स्टंट असतो. काय असतो? Mass per unit length constant. या लॅमडाची व्हॅल्यू आपण इथं टाकली M by L into dr. मग हा डीएम तुम्हाला मिळाला M by L into dr. या डीएम ची व्हॅल्यू आपण या इक्वेशन मध्ये टाकू शकतो, बरोबर. मग आपल्याला हे इक्वेशन काय मिळेल? Integration, sorry, moment of inertia of rod is equal to integration from minus L by two to plus L by two of r square, म्हणजे हा, आणि डीएम ची व्हॅल्यू काय? M upon L into dr. आता लक्षात घ्या, एम म्हणजे काय आहे? Mass of rod, and L म्हणजे काय आहे? Length of rod. मग हे दोन्ही कॉन्स्टंट आहेत, मग हे दोन्ही इंटिग्रेशनच्या बाहेर आले. इंटिग्रेशन मध्ये काय राहणार? R square. आता integration with respect to dr तुम्हाला सोडवता येऊ शकतो, बरोबर. आता पुढे बघा, एम बाय एल जो आहे तो आपण कॉन्स्टंट हे बाहेर घेतला, इंटिग्रेशन मध्ये राहिलं आर स्क्वेअर डी आरचं इंटिग्रेशन. बट are square D आरचं integration घेताना हा एक फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे इंटिग्रेशनचा, integration of x raise to n with respect to dx. काय फॉर्म्युला आहे? X raise to n plus one upon n plus one, बरोबर. मग या ठिकाणी याच्या पॉवरला आहे टू, मग जसं इथं एनमध्ये एक मिळवला तसं इथं टू मध्ये एक मिळवला तर काय येणार? थ्री येणार, बरोबर. मग आर क्यूब येईल आणि तेच कुठे येणार आहे? छेदामध्ये येणार आहे, म्हणजे इथं आलं थ्री. मग एम अपॉन एल हे आहे असं, बरोबर का इथं, आणि आर स्क्वेअरचं इंटिग्रेशन काय? आर क्यूब बाय थ्री, बरोबर. आणि लिमिट ऑफ इंटिग्रेशन काय आहे? Minus L by two to plus L by two, minus L by two to plus L by two. आता बघा, हा एम आहे असं लिहिलंय, हा एल आहे असं लिहिलंय आणि यातला जो थ्री आहे तो कॉन्स्टंट आहे, तो बाहेर घेतलाय, म्हणजे इथं थ्री इंटू एल येईल आणि ब्रॅकेटमध्ये काय राहिलं? आर क्यूब आणि त्याचं लिमिट ऑफ इंटिग्रेशन टाकायचं. आता लक्षात घ्या, याला म्हणायचे अप्पर लिमिट आणि याला काय म्हणायचे? Lower limit. आता हे जे अप्पर लिमिट आहे ते आर ची व्हॅल्यू असते, लोअर लिमिट पण काय असते? आर ची व्हॅल्यू. मग पहिल्यांदा अप्पर लिमिट टाकायचं आरच्या जागेवर आणि नंतर काय टाकायचं? Lower limit. मग या आर ची व्हॅल्यू मायनस साईनच्या इकडच्या बाजूला टाकायची, मायनस साईनच्या पलीकडच्या बाजूला टाकायची. मग या आरचा क्यूब म्हणजे कुणाचा? एल बाय टू चा क्यूब, एल बाय टू चा क्यूब मध्ये येणार मायनस, दुसरी व्हॅल्यू लोअर लिमिट टाकायची, मायनस एल बाय टू चा क्यूब. या आरचीच व्हॅल्यू प्लस एल बाय टू टाकली इथं, मायनस इकडे काय टाकली? Minus L by two. आलं लक्षात? पुढं आता बघा, एम अपॉन थ्री एल आहे असं, ही वरची स्टेप आहे अशी घेतली, एल चा क्यूब होणार, टू चा क्यूब होणार, एल चा क्यूब एल क्यूब आणि टू चा क्यूब किती येणार? एट. आता हे मायनस येणार आहे, क्यूब काय असतो? मायनस, मायनसचा क्यूब काय असतो? मायनस. हे मायनस आणि हे मायनस काय झालं? प्लस. एल चा cube L cube divided by काय येणार? एट, बरोबर. आता इथं एट छेदात आहे, इथं पण एट छेदात आहे, छेद समान आहे, बरोबर का? मग हे L cube plus L cube किती आलं? टू एल क्यूब, बरोबर. आता लक्षात घ्या, हे बे एक बे आणि बे चोक आठ, मग इथं एक एल आहे, तो एल हा एल क्यूबला काय होणार? कॅन्सल. काय शिल्लक राहिलं? एम, एक एल गेलेला आहे म्हणजे एल स्क्वेअर राहिला आणि इथं तीन आणि इथं चार आहे, तीन चोक बारा. आपल्याला काय मिळालं? M L square by 12 हे मिळेल. किंवा आपण आता तिथं असं केलंय की हा एल क्यूब एल क्यूब काय आला? टू एल क्यूब आला, बरोबर. आणि छेदामध्ये इथं तीन आहे आणि इथं आठ आहे, आठ त्रिक चोवीस, म्हणून इथं काय केले? दोन छेद चोवीस गुणिले एम एल चा वर्ग, मग बे एक बे बारा दुने चोवीस, असं सोडवलं तरी चालेल. आपल्याला moment of inertia of rod काय मिळाला? M L square by 12. This equation gives the moment of inertia of rod about an axis of rotation passing through its center of mass and perpendicular to its plane. Thank you.